नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये एकदम टेस्टी अशी misal pav घेऊन आलेली आहे. तर misal pav तुम्ही भरपूर जागेवर खाल्लेली असणार, तर ह्या पद्धतीत एकदा नक्की ट्राय करा. तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी काय केलेलं आहे, एक वाटी मटकी घेतलेली आहे. मिसळ बनवाल तर तुम्ही मटकीचीच बनवा, खूप सुंदर लागते मटकीची मिसळ. तर आता मी काय केलेलं आहे, तर ह्याला भिजत ठेवायचं आहे. तर सकाळी मी भिजत ठेवले होते आणि संध्याकाळपर्यंत त्याला असे व्यवस्थित भिजवून दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्याचं पाणी काढून एका सुती कापडामध्ये त्याला मोड आणायला ठेवून द्यायचे रात्रभर. आणि आता बघा, सकाळी अशी नाश्त्यासाठी मी मिसळ करते. तर आता हे मोड आणून घेतलेले आहेत. आता ह्याला मी काय केलेलं आहे, एक शिट्टी देऊन कुकरला लावून घेतलेलं आहे. कुकरमध्ये एक शिट्टी दिलेली आहे व्यवस्थित. आपल्याला झटपट करायची आहे तर मग कुकरमध्ये एक शिट्टी द्यायची, पण मेन करायची नाही, थोडीशी व्यवस्थित अशी अख्खी दिसली पाहिजे. तर आता रेडी आहे आता मटकी. तर आता मी काय करते, गॅसवर तवा ठेवून त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातला आहे. त्याच्यामध्ये 2 उभे चिरलेले कांदे घालायचे, ते व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता, अर्धा चमचा जिरा, 4-5 लवंग, 4-5 काळी मिरी आणि 2 दालचिनी तुकडे व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घातलेलं आहे. जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंही टाकलं तरी चालेल. आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता थंड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये आलं लसूणही तुम्ही ॲड करू शकता, पण माझ्याकडे आलं लसूणची पेस्ट होती म्हणून मी ह्याच्यामध्ये आलं लसूण नाही घातलेलं आहे. आता हे सगळं असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये मी 3-4 चमचे तेल घातलेलं आहे. मिसळ बोललं की मिसळला तेल जास्त लागतं, तर तुम्ही काय काय जण खूप घालतात मिसळमध्ये तेल, पण आता ही मुलं पण खाणार आहेत म्हणून मी एवढं ऑइल नाही वापरलेलं आहे. तर मी 3-4 चमचे तरी मी खूप घातलेलं आहे. तरी आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलं आहे, थोडंसं कढीपत्ता घातला आहे. जरा परतून झालं की त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली. तेलामध्ये कोथिंबीर घातली की खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, तोही व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता जरा सोनेरी रंग आल्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता याचा कच्चापणा सगळा घालवायचा आहे आणि व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. झालेला आहे. आता याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे, तोही व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता हे झालेलं आहे व्यवस्थित परतून. तर त्याच्यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि आता ह्याला मालवणी लूक देणार आहे, म्हणजे ह्याला आमचा मालवणी मसाला घातलाच पाहिजे. तर ह्याच्यामध्ये मी 1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे आणि एक बेडकी मिरची मसाला घातलेला आहे, तर ते कलरसाठी घातलेला आहे. आणि थोडेसे अर्धा चमचा हळद घातलेला आहे. आता बाहेर मिसळपावचे मसाले भेटतात, तर त्यापेक्षा आपल्या घरामध्ये मसाले असतात त्यांनीही खूप टेस्टी होते misal pav. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा घरातल्या मसाल्यांपासूनच. आता ह्याच्यामध्ये मी ओलं खोबऱ्याचे जे मगाशी वाटण केलं होतं ते घालायचं आहे आणि ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे, घातलेलं आहे मी याच्यात आणि व्यवस्थित असं परतून घेते आहे वाटण. तेल सुटेपर्यंत असं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यात चवीनुसार जाड मीठ घातलेलं आहे मी. एकदम असं टेस्टी अशी मस्त बघा, असं व्यवस्थित असं रंग असं चेंज झालेला आहे, तेल वगैरे असं सुटायला लागले बाजूनी. तर आता हे रेडी आहे. तर त्याच्यामध्ये मी उकळलं म्हणजे कशी उकडून घेतलेली मटकी घेतलेली ती घालते मी आता आणि ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे मी. आता मिसळ बोललं की पातळ पाहिजे, तर याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. तर आता मस्तपैकी असं 4-5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता ह्याला चांगलं असं उकळी आणून घ्यायची आहे. मस्त असं शिजवायचं आहे, 5-10 मिनटं असं चांगल्याला उकळी आणून द्यायचे आणि मस्त अशी त्याचे मसाले सगळे एकत्र असे व्यवस्थित लागले पाहिजे. तर घरातल्या मसाल्यांपासून पण मिसळ खूप सुंदर टेस्टी अशी होते. तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपल्या घरात जे मसाले असतात, तर आता हे झालेलं आहे मिसळ बघा मस्त अशी शिजवून झालेली आहे. तर आता ही मिसळ थाली मी तयार करते एकदम टेस्टी अशी. तर आता मी काय करते, आधी मटकी जी खालची मटकी असे एकदम अशी ती घेतलेली आहे व्यवस्थित आणि थोडंसं फरसाण घालते. थोडंसं फरसाण घालून झालं तर याच्यामध्ये थोडासा मी कांदा घालते. मिसळ बोललं की मिसळमध्ये कांदा हवाच आणि त्याच्यामध्ये थोडासा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि आता हा रस्सा घालते त्याचा छानपैकी मस्त झणझणीत असा. झणझणीत बोललं म्हणजे मुलांसाठी मी एवढं जास्त तिखट केलेलं नाही आहे, पण खूप सुंदर झालेली आहे. तर आता हे घातलेलं आहे रस्सा व्यवस्थित. आता याच्यामध्ये मी थोडासा फरसाण परत ॲड करते, थोडासा कांदा वरून आणि थोडासा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. त्याच्याबरोबर खायला पाव. जर तिखट लागत असेल तर त्याच्यासाठी मी थोडीशी दही घेतलेली आहे, थोडासा मिसळचा रस्सा.
मिसळमध्ये घालायला लिंबू घेतलेला आहे मी, मस्तपैकी फरसाण, थोडासा कांदा, अशी ही मिसळ थाली रेडी आहे. तर तुमच्याकडे काही फंक्शन वगैरे असेल तर तुम्ही ही थाली नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल.
तर ही मिसळ कशी वाटली तुम्हाला हे मला नक्की सांगा. आणि झटपट तयार होणारी आणि जास्तही ह्याला वेळ लागत नाही, फटकन अशी होणारी आहे ही रेसिपी. पाहुणे वगैरे आले तर तुम्हाला ही झटपट तयार. तर ही मी आता 5-6 माणसांसाठीच केलेली आहे misal pav. तर तुम्ही ह्याच्यात क्वांटिटी अशी वाढवू शकता आणि एकदम असे मस्तपैकी अशी छानपैकी ही मालवणी मिसळ तयार करू शकता. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पहा.